हे ना सर, आम्ही लय दुःखातून, आम्ही लय याच्यातून आम्ही निघालोत. आम्हाला चलण्याचा उल्हास नाही आलेला. परिवार आमचा सोडून आम्ही रस्त्याला उपाशी तापाशी हिंडायलो होतो. या शासनाला थोडी पण कदर येईना झाली. आमचे दोन माणसं सर दगावून आम्हाला आम्हालाच आमच्याच पोरावर येणं गुन्हे दाखल केलेले आहेत. आम्ही कोणाकडे न्याय मागायला जाणार सर? आम्ही काय करावं, आम्हाला काहीच कळना झाले. आमच्या पायाला अक्षरशः फोड आले तर सर, आमचे आवाज बसलेत. आम्हाला तिथं बत्तीस दिवस आम्ही बोंबललो सर. ह्या शासनानं आमची कोणची बी दखल घेतलेली नाही. त्याच्याने एवढंच बोलते सर मी, एवढं बोलून.
ह्या होत्या ताई जे भावनेच्या भरामध्ये अश्रू अनावर झालेले आहेत. एवढा प्रसंग त्यांच्यासोबत घडलेला आहे आणि न्याय मागण्यासाठी त्यांनी लॉंग मार्च काढलेला आहे. खरंच हे सरकार कधी न्याय न्याय देतंय याच्याकडे आता पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष.